घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदी पूजीन, भावे ओवाळीन नामा मने किंवा मने नामा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे. सर्वांनी टाळी वाजून भजन करायचं. विठ्ठला. घालीन लोटांगण वंदीन चरण. मॉनिटरमध्ये आवाज वाढ, मॉनिटर थाप टाकलं की माझा आवाज दबू लागला. वाढव. हॅलो, मॉनिटरचं बटन वाढवा, मॉनिटरचं. हॅलो, वाढवा मॉनिटर अजून थोडं. हॅलो हॅलो, वाढवा थोडं. हा, असं बस, आता हात नका लावू. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदे पूजीन, बावी ओवाळीन म्हणे नामा. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंग करू
पांडुरंग करू
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केले स्मरण, होय सकल विद्येचे अधिकरण, तेचे वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार होणे आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी मस्तक ही
पायावर
मस्तक ही पायावरी या वारकरी संताच्या. ही दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार.
पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार. शरण शरण जी हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीचा त्या वाटा मजदावया शुभटा. शंभो कैलासीचा राजा, शंभो कैलासीचा राजा, त्यासी दंडवत माझा, त्यासी दंडवत माझा. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम, सेवे लागी सेवक
सेवे
सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अभेर. रायगडी मंदिरी बसे माझा राया, चरणासी अर्पितो अजन्माये काया, जगदीश्वरासी जोडली जाचे ख्याती, प्रथम वंदितो तुम्हा छत्रपती.
घालीन लोटांगण वंदेन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगीन आनंदे पूजीन, भावे ओवाळीन मने नामा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग देवाचे लाडके लढीवाळ भक्त, बाल भागवत म्हणून ज्यांना पदवी होती, देवाच्या अगदी जवळ असणारे आमचे नामदेव महाराज, नामदेव महाराजांच्या गाथ्यातील असून अतिशय छोटा पण अर्थाने खूप त्या ठिकाणी व्यापक असणारा अभंग तुमच्या समोर त्या ठिकाणी सेवेकरता निवडला. विठाला. नामदेव महाराज अभंगातून देवासमोर आपली इच्छा प्रकट करतात. लक्षपूर्वक आहे. नामदेव महाराज देवासमोर आपली इच्छा प्रकट करतात, नवे नवे देवासमोर प्रतिज्ञा करतात. हे देवा, तू जर मला पंढरपुरामध्ये ठेवलं तर मी काय करणार? घालीन लोटांगण वंदेन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे. नामदेव महाराज या अभंगातून त्या ठिकाणी म्हणतात, देवा तू जर मला पंढरपुरामध्ये ठेवलं तर मी 6 प्रकारची भक्ती त्या ठिकाणी तुझ्या जवळ असताना करेल. बघा, पहिल्या चरणामध्ये 3 प्रकारच्या भक्तीचं वर्णन नामदेव महाराजांनी या ठिकाणी केलं आणि दुसऱ्या चरणामध्ये 3 भक्तीचं वर्णन केलं. बघा लक्षपूर्वक ऐका. घालीन लोटांगण. शाळा जाते काय? सरळ बस. शाळा जाता तुम्ही? सावधान मध्ये बसा एकदम. हा, घालीन लोटांगण किती झाली? 1. सरळ बसा सावधान मध्ये सगळे, एकदम टाईट. हा, घालीन लोटांगण 1, वंदेन चरण किती? 2, आणि डोळ्यान पाहीन रूप तुझे किती झाल्या? वा रे वा. नामदेव महाराज म्हणतात, देवा तू जर मला पंढरपुरामध्ये ठेवलं, मी तुझ्या चरणावर लोटांगण घालीन, तुझ्या चरणाचं वंदन करीन. घालीन लोटांगण वंदेन चरण, आणि तुझ्या सुंदर स्वरूपाला डोळे भरून पाहिन. 3 भक्ती किती? 3. आता पुढं ऐका. प्रेमे आलिंगीन, प्रेमानं तुला आलिंगन देईन. किती झालं? 4. आनंदे पूजीन, आनंदानं तुझं पूजन करीन. किती झाल्या? 5. भावे ओवाळीन म्हणे नामा. किती झालं? सद्भावनेनं तुला ओवाळीन. अशा 6 प्रकारचं भक्तीचं प्रतिपादन या अभंगातून नामदेव महाराज करतात.
हो. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी काही अल्पसा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा, अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा आणि त्या भगवान परमात्म्याच्या कृपा आशीर्वादानं, ताडकेश्वराच्या आशीर्वादाने या ठिकाणी चालू असलेला भव्य आणि दिव्य अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 31वे, बरोबर आहे ना? आणि या 31व्या वर्षातील आजच्या 7व्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्या वाटेला आली, हे माझं परम भाग्य आहे. झोपले झोपले का? आता कमी वाढ, असं भन भन वाटतं, असं कवा मग सोड द्यायचं फक्त. कितवा दिवस आहे रे? तिसरा, दुसरा. हा, मला वाटलं का झोपले काय. गावातील भजनी मंडळ असेल, तरुण मंडळ असेल, महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्वांच्या एकोप्याने, तरुण मंडळाच्या सहकार्याने, विशेष परिश्रमाने ही सेवा माझ्या वाटेला आली, ही माझं परमभाग्य आहे. म्हणून सेवके सांगितले काम येते होतो पण कामा नाही, या न्यायाप्रमाणे त्या ठिकाणी आपण सेवा करणार. विठाला हो. हरिभक्तपरायण काकासाहेब महाराज यांच्या प्रेरणेने व ज्यांच्या मुखारविंदातून त्या ठिकाणी तुम्ही आम्ही शिवमहापुराण श्रवण करत आहोत, आपल्या परिसराचा वैभव वारकरी वैष्णव ज्यांना म्हटलं जातं, हो, वारकरी कसा असावा ज्यांच्याकडे पाहून त्या ठिकाणी तुम्ही आम्ही परमार्थ शिकलो, आदरणीय दिलीपजी महाराज टेकाळे यांच्या मुखारविंदातून शिवमहापुराण तुम्ही त्या ठिकाणी श्रवण करतात. फार भाग्यवान आहे तुम्ही की तुम्हाला त्या ठिकाणी महाराजांच्या मुखारविंदातून शिवमहापुराण कथा श्रवण करायला मिळते. आणि या कीर्तनासाठी महाराष्ट्रातील दिग्गज गुणीजन मंडळ हजर आहे. त्यामध्ये त्या ठिकाणी प्रामुख्याने आपल्या परिसरामध्ये भजन काय असतं, काय भजन नाही, भजन, भजन कळतं का? भजन, ए बरोबर, भजन कळतं का? हा, मग ताट बसा, बोलायचं कीर्तनात. हा, भोजन सगळ्याला कळतं पण भजन सगळ्याला कळत नाही. ज्यांच्यामुळे त्या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये भजनाचं काय, भजन कसं असतं, ज्यांच्याकडे पाहून तुम्ही आम्ही त्या ठिकाणी भजन शिकलो, आपल्या परिसराचं वैभव त्या ठिकाणी आमचे राम महाराज असतील, त्यानंतर त्यांच्या साथीला आमचे जिवलग मित्र दादाराव महाराज त्या ठिकाणी आहे, यांच्याकरता टाळी वाजवा. तेव्हा आपलं कीर्तन असं आहे, आपलं कीर्तन कसं, जसं अभंग आहे, घालीन लोटांगण मोकळं पटांगण, टाळ्या मोकळ्या वाजवायच्या, कंजूशी करायची नाही. वाजवा टाळ्या, विठाला.
हो, टाळी वाजवायचीच, मोकळं वाजवायची, हो घाबरायचं नाही अजिबात. त्यानंतर त्या ठिकाणी आमचे त्या ठिकाणी वडिला समान असणारे आमचे जिजा ते सुद्धा हजर आहे. पायाला त्रास असून सुद्धा त्या ठिकाणी लेकराच्या कीर्तन टाळ घेऊन उभं राहिले, हे त्यांचं त्या ठिकाणी मोठेपणा आहे, म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद. टाळी वाजवा. त्यानंतर आमचे दिदास महाराज आहे की नाही, हो काका महाराज भोजने यांचे मित्र, हो दिदास बाबा, त्यांना त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्यानंतर बबन दादा, त्यांना मनापासून धन्यवाद. आपल्याच गावातील भजन मंडळीमधील त्या ठिकाणी गायनाचार्य आमचे त्या ठिकाणी काकासाहेब महाराज, त्यांना मनापासून धन्यवाद. ज्यांचा गोड असा कोकिळेसारखा आवाज आहे, आपल्या परिसराचा वैभव त्या ठिकाणी वारकरी वैष्णव ज्यांना म्हटलं जातं, आमचे युवाई, नाव तर माहितच आहे मला, पण आमची युवा इथे, हो आतापासून आम्ही सोयरीक पक्क करून ठेवली, हा त्यामुळं त्या ठिकाणी त्यांना मनापासून धन्यवाद. आमचे दुसरे वारकरी वैष्णव, हो त्या ठिकाणी दिवसभर आपली ड्युटी नोकरी करून संध्याकाळी परमार्थ त्या ठिकाणी, हो एकही दिवस घरी नाही गुरुजी गव्हाड सर, त्यांना मनापासून धन्यवाद. त्यानंतर आमचे संजय महाराज पाचपोर यांना मनापासून धन्यवाद. त्यानंतर आमचे बाणेगावचे माऊली दुसरे, त्यानंतर आमचे बालगोपाल मंडळी, त्यांना मनापासून धन्यवाद. पिवळ्या शर्टावाला लड्डू गोपाल तुला धन्यवाद. त्यानंतर आमचे पलीकडचे वारकरी तुम्हाला धन्यवाद. आमचे चोपदार काका, हो तब्येत चांगली, ड्रेस बी नवा आहे, पण काठी जमवून राहिली नाही, हो काठी घेऊन द्या वर्गणीतून यायला. हो खरं वैभव महाराज, कीर्तनाचं वैभव म्हणजे चोपदार आहे, दिंडीचं वैभव म्हणजे चोपदार, आणि चोपदार म्हणजे साधा नाही, दत्त चोपदारी करीत असे, चोपदाराचा अधिकार मोठा आहे महाराज, म्हणून मनापासून तुम्हाला धन्यवाद. पण तुम्ही विना घेतला अजून नाचले पाहिजे जरा थोडंसं, बरं वाटतं आहे की नाही. त्यानंतर असं आमचे विनयकरी बाबा, त्यांना मनापासून धन्यवाद. इनाचं वजन तर नाही होणार ना, हा इना लय भारी तुमचा, विनयकरी बाबाला धन्यवाद. त्यानंतर त्या ठिकाणी सुंदर नागासारखी ज्यांच्या हातात चपळाई आहे, हो गोड ज्यांचा स्वभाव आहे, आमचे त्या ठिकाणी जिवलग मित्र आमचे गणेश महाराज भानुसे यांना मनापासून धन्यवाद. यांच्याकरता टाळी वाजवा. तुम्हाला सगळ्याला थंडी वाजून आली, रगात आले तुम्ही, पण याला घाम आला, आणि घाम आल्यानंतर पुसायचं नाही आता, आहे की नाही, बरोबर आहे की नाही? हे तुम्हाला काही नवीन नाही, कारण का पुसायचं नाही हा लोकांना कळलं पाहिजे ना, घामाचा पैसा हो, म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद. आणि दुसरे त्या ठिकाणी आमचे पेटी मास्तर, वा अष्टपैलू व्यक्तिमत्व, हो मी पाहिलं पाहिलं मला वाटलं म्हातारा काय पेटी वाजून, पण वा यांच्याकरता टाळी वाजवा.
ते कोटावून वाटलंच मला तरी. अष्टपैलू कशामुळं? ते पखवाज बनवतात बी, शाई बी भरतात, धुम बी टाकतात, पेटी बी सुधारतात, पेटी वाजवतात बी, पखवाज बी वाजवतात, भजन बी म्हणतात. इथं कोणाला इतकं? हो वा, त्यांना मनापासून धन्यवाद. त्यानंतर त्या ठिकाणी आमचे सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी आहे, ओळखू ना मला पोरं. हो, हे तरुण मंडळाकरता एकदा टाळी वाजवा मारा. ऐका ना, ही तरुण मंडळी आज त्या ठिकाणी टाळ घेऊन कीर्तनात उभी आहे. ही कशामुळे, कोणामुळे? हे जे जुने वारकरी भजनी मंडळ आहे ना, हे बाबासारखे या ठिकाणी सगळे, हे जे आपले दादाराव महाराज असतील, जिजा असेल, सगळे भजनी मंडळ यांनी परमार्थ टिकून ठेवला. यांनी भजन त्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये भजन सप्ताह कीर्तन काय असते हे त्या ठिकाणी टिकवलं. म्हणून आज तुम्ही आम्ही आनंदानं त्याचा आनंद घेऊ लागलो. म्हणून ही तरुण मंडळीला त्याची गोडी लागली, म्हणून टाळ घेऊन उभी. यांच्याकरता टाळी वाजवा. त्यानंतर आमच्यावर जिवलग प्रेम करणारे जिवलग मित्र त्या ठिकाणी समाज कार्यामध्ये त्या ठिकाणी गोरगरिबाचं कुठलंही काम असू द्या, समाजाचा वसा, समाजसेवेचा ज्यांनी वसा हातात घेतला, हो दूरवरून त्या ठिकाणी जवळूनच त्या ठिकाणी आमचे मित्र आले, नारायण भाऊ लोखंडे, त्यांना मनापासून धन्यवाद. दुसरे जिवलग मित्र आमचे राजूभाऊ आहे की नाही, आणि दुसरे आपले हा श्रीराम भाऊ, त्यांना मनापासून धन्यवाद. आणि आज ज्यांचं कीर्तनाचं सौजन्य आहे आमचे त्या ठिकाणी आमच्यावर जिवलग मित्र, आमच्यावर प्रेम करणारे, 2-3 वर्षापासून त्यांची धडपड होती महाराजाचं कीर्तन घ्यायचं घ्यायचं, पण जेव्हा ताडकेश्वरानं बोलवलं आहे की नाही, तेव्हा त्या ठिकाणी योग आला. म्हणून आमचे अमोलदादा समाज कार्यामध्ये त्यांचं सुद्धा फार मोठं योगदान आहे, म्हणून त्यांच्या सौजन्यातून ही सेवा माझ्या वाटेला आली, म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद. सगळेच गावकरी मंडळी आहे, आमचे कमलाकर दादा आहे, सगळे त्या ठिकाणी भजनी मंडळ असेल, तरुण मंडळ असेल, माता भगिनी असेल, गावातले सगळे भजनी मंडळ असेल, आमचे कोटावले बाबा असेल, हो आमचे गोळ देणारे भाऊ, ते फक्त पाहत हे गोळ कधी खातो आणि मी गोळ कधी ठेवतो. हो कोटावले पोट बी ना तवाच कोट सोपतो विठाला. त्यानंतर त्या ठिकाणी आमच्या सोबत आले आमचे सांडू महाराज, त्यांना मनापासून धन्यवाद. कोणाचं नाव राहिलं असेल उभं राहून सांगायचं भाऊ मी राहिलो. त्यानंतर त्या ठिकाणी लाईव्ह चालू आहे का नाही का? हा, नंतर क्रॉप करून टाकायचं. काय होत असतं, मी फाटेल तोंडाचा बसकन बोलून जायचं, काही यायची आपण बरोबर आहे. विठाला विठाला त्यांना मनापासून धन्यवाद. ऐका, जास्त वेळ तुमचा घेणार नाही आणि जास्त वेळ घेणार नाही, पण जेवढा वेळ तुम्ही कीर्तनात बसणार आहे तेवढा वेळ फ्रेश बसायचं, हाताने सुंदर टाळी वाजवायची आणि मुखानं भगवान परमात्म्याचं नामचिंतन करायचं. खऱ्या अर्थाने हे कीर्तन आहे. विठाला.